नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मतदारसंघातील रस्त्याची दुरावस्था, ग्रामस्थ बसले 2 दिवसापासून उपोषणाला. आगामी काळातील मतदानावर बहिष्कार टाकण्याचा चार गावातील ग्रामस्थांचा निर्णय. भोकर मतदारसंघातील अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण ह्या या भागाच्या आमदार आहेत, पण अनेक वर्षापासून रस्त्याची मागणी होत असताना याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी लावला आहे. सरेगाव, धनज, खांबाळा, पथरड कडे जाणाऱ्या रस्त्यात प्रचंड खड्डे पडले आहेत. जवळपास 2 ते 3 फुटापर्यंत खड्डे पडले आहेत. या भागातील विद्यार्थी, वृद्ध महिला व दुग्ध घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. या परिसरातील नागरिकांना मणक्याचे व सांधेदुखीसारखे आजार झाले आहेत. अनेक वर्षापासून ही मागणी प्रलंबित आहे. याकडे दुर्लक्ष करीत असल्याने ग्रामस्थांनी आता उपोषणाला बसले आहेत. मागील 2 दिवसापासून सरेगाव पाटी येथे उपोषण सुरू केले आहे. आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आगामी काळातील होणाऱ्या निवडणुकीवर चार गावच्या ग्रामस्थांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.
मी माधव रामचंद्र पांचाळ, राहणार सरेगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. तर आम्ही या अन्नत्याग उपोषणाला याच्यासाठी बसलो की जे भारताला स्वातंत्र्य मिळून 74 वर्षे होऊन गेलं, पण मला एकच म्हणायचं आहे की आणखी आमच्या सरेगाववासियांना बाहेर जाण्या येण्याकरता रोडचं स्वातंत्र्य मिळालेलं नाही. कारण का तर हिस्सा पाथरड ते सरेगाव जाण्यासाठी रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. कारण की जे कोणी सिरियस पेशंट असतील किंवा गर्भवती महिला असतील किंवा अपंग, मी स्वतः दिव्यांग आहे, मी स्वतः दिव्यांग आहे. जर अपंग असो, दिव्यांग व्यक्ती असो की समजा म्हातारे माणसं असो, यांना गावाच्या बाहेर निघायचं म्हणलं तर पर्याय नाही. फोर व्हीलर गाडी आजपर्यंत आमच्या गावामध्ये 1.5 वर्षापासून जात नाही. नेलं तर पिकअप किंवा ट्रॅक्टर. बाहेर गावून येणाऱ्या मंडळीचं बरेचसे काही हालापेष्टा होत आहेत आणि आमची या ठिकाणी प्रशासनाला एकच मागणी आहे की हे जे रोड आहे आमचा सरेगावचा जे 7 नंबरचा, ते हे रोड सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये वर्ग करावा. दुसरी गोष्ट, तात्काळ या रोडवरले खड्डे बुजवून जे खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी पाईप टाकून या रस्त्याची तात्पुरती दुरुस्ती करून द्यावी. त्याच्यानंतर हे ह्याच रस्त्याचे रुंदीकरण करून या रस्त्याचे मजबूतीकरण करून डांबरीकरण लवकरात लवकर करून देण्यात यावे. यासाठी आम्ही ना इलाजस्तव या ठिकाणी आजचा उपोषणाचा, अन्नत्याग उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तरी याची लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन आम्हाला योग्य ते न्याय द्यावा, हीच मी आपल्याला आपल्या माध्यमाच्या याच्यातून मी आपल्याला विनंती करतो.
एवढी दयनीय अवस्था आहे आमची या गावाला. सरेगाव, धनज, खांबाळा या तीन गावची इथून वाहतूक आहे. आज आमचा डिलिव्हरीचा जर पेशंट न्यायचं म्हणलं तर आम्हाला खांद्यावर किंवा बाजावर टाकून न्यावं लागत आहे. मतदानाच्या वेळेस आम्हाला असे गोड गोड बोलावलेत मतदान होईपर्यंत, मतदान झाले की आम्हाला कोणी विचारत नाही. आणि इथून पुढे जे येणार आहात त्यांना आम्ही तीन गाव बहिष्कार टाकणार आहात, सरेगाव, खांबाळा, धनज. अशी दयनीय अवस्था आहे. काल आम्ही इथून पळू पळू जाऊन त्या ऑटोतल्या बाया काढल्या, ऑटो पलटी खालीला सरळ केल्या, शाळेची बस पुन्हा गेली होती खाली, बसवाल्याला काढल्या. आम्ही 2 दिवसात एवढी दयनीय अवस्था बघायला तर रोज काय होत असेल याचा विचार करावा. एवढे आम्हाला जीव असा मुठीत घेऊन इथून प्रवास करावा लागत आहे. आम्ही काय असे लय भालदाडी शेतकरी नाही, छोटे मोठे शेतकरी हा. आम्हाला दूध विकल्याशिवाय आमचं पोट भरत नाही, माळवं नेल्याशिवाय पोट भरत नाही, फुलं विकल्याशिवाय पोट भरत नाही, व्यवसाय केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, आम्हाला कोणी आणून देत नाही. एवढं आमचं या रस्त्यावर हातावर पोट आहे. निवडणुकीवर बहिष्कार टाकणार इथून पुढे आम्ही तीन गाव.
लोकप्रतिनिधीला तुम्ही सांगितलं असेल ना, आमदार खासदार
सांगितल्या ना आम्ही, आमदार साहेबांना सांगितल्या, खासदार साहेबांना सांगितल्या.
काय म्हणले आमदार साहेब?
बा आमचा हे रस्ता करून द्या म्हणल्या, निवेदन दिल्या त्याला, प्रत्येक वेळेस सांगितल्या.